नमस्कार. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलने दीपावलीच्या सणानिमित्त सर्व लहान मोठ्या व्यावसायिकांसाठी जाहिरात करण्याची एक उत्कृष्ट संधी उपलब्ध करून दिली आहे. व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल घेऊन आले आहे दीपावलीच्या खास सणासाठी आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची सुवर्ण संधी. दीपावली हा खरेदीचा आणि भरभराटीचा काळ असतो. या काळात आपला व्यवसाय लाखो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलच्या जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या व्यवसायाची प्रभावी जाहिरात. तुमचा कोणताही व्यवसाय असो, जनरल स्टोअर्स, कापड दुकान, फर्निचर किंवा अन्य कोणताही, आम्ही तुमच्या व्यवसायाला योग्य प्रसिद्धी मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची जाहिरात करून आम्ही तुम्हाला नवीन ग्राहक मिळवून देण्यास मदत करू. यासाठी त्वरित संपर्क साधा. आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीसाठी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलच्या जाहिरात टीमशी आजच संपर्क साधा. Nine seven six five one two one three six five. तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधी नियुक्त करणे चालू आहे. त्वरित संपर्क साधावा. ही संधी सोडू नका. दीपावलीच्या उत्साहात आपला व्यवसाय अधिक तेजाने चमकवा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.